Hello, good morning. तेजोज लाईफमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 1 फेब्रुवारी 2025 आणि आज आहे गणेश जयंती. तर तुम्हा सर्वांना गणेश जयंतीच्या खूप शुभेच्छा. तर आज मी दिवसभर काय काय करते आणि गणेश जयंतीला मी कुठे जाणार आहोत हे सुद्धा मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो शेवटपर्यंत व्लॉग नक्की पहा. आणि आजच्या दिवसाची सुरुवात तर खूप छान झालेली आहे, because सकाळ सकाळी मी लवकर उठलेली आहे आणि आम्हाला आवरून जायचं आहे एका ठिकाणी, जे की माझ्या सासरच्या गावी. तिथे मस्त असं म्हणजे गणपतीचं मंदिर आहे आणि तिथे खूप छान मोठ्याने गणेश जयंती साजरी होणार आहे आणि ती मी पहिल्यांदा पाहणार आहे आणि माझ्यासोबत तुम्हीसुद्धा पाहणार आहात. सो शेवटपर्यंत व्लॉग बघायला विसरू नका. आता मी घरातली कामं आवरते, नाश्ता वगैरे करते. सो मी आवरल्यानंतर मी तुम्हाला भेटते. तोपर्यंत कोणी मला subscribe केलं नसेल आणि हा व्लॉग तुम्ही पाहत असाल तर मला नक्की subscribe करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. मग आम्ही सगळे तयार झालो आणि मी कशी दिसते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्यानंतर आम्ही निघालो. तर तुम्ही म्हणत असाल की आम्ही तिघंच का, तर आमचे मम्मी पप्पा ऑलरेडी पुढे गेले होते आमच्या दादांसोबत. त्यानंतर मग आम्ही तिघं निघालो आणि आमच्या गावी जायला ऑलमोस्ट 1 ते 1.5 तास लागतो. आणि आमच्या गावातून बाहेर पडायला एक नदीवरती गणपती बाप्पाचं मंदिर आहे, ते खूप छान डेकोरेशन करतात. पण मला आज फॉर्च्युनेटली जायला नाही मिळालं, because आमचा पूर्ण दिवस तिकडे जाणार होता आणि इथेसुद्धा गर्दी होती, ते 1 ते 1.5 तास तर आरामात लागत होता. त्यामुळे मी बाहेरूनच दर्शन घेतलं. त्यानंतर बाहेरचा नजारा बघत बघत आम्ही छान असं चाललो होतो. गावाकडे जाताना ही छान अशी ग्रीनरी खूप मस्त वाटतं. तुम्ही कोणत्या गावचे आहात किंवा माझे व्लॉग कुठून पाहत आहेत मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही गणेश जयंतीला काय काय केलं हे सुद्धा मला सांगा. तर आम्ही अशा प्रकारे जाऊन पोचलो आणि मग गणपती बाप्पाचं छान असं दर्शनसुद्धा घेतलं, जे की तुम्ही बघालच. आणि इतकी गर्दी असते ना, म्हणजे गणेश जयंती असल्यामुळे ते महाप्रसादसुद्धा ठेवतात आणि महाप्रसाद असल्यामुळे आणि ते जेवण तर इतकं छान लागतं ना, मला फार आवडतं. आणि आम्ही छान असं बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर तिथे पूजासुद्धा केली होती, पूजेचा प्रसाद घेतला आणि बघा किती मंडळी आली होती, पूर्ण गावातले खूप जण.
तिकडनं पहिला लावत्या.
त्यांना जरा खराब कापड ते हे पोसायला पाहिजे त्या, लईच घाण आहे.
पलीकडे पलीकडे का नाही त्या खोलीत आहे तसलं आता पुसायला घेतलेलं ते काढून घेतात.
हां. त्या ह्याच्याजवळ.
हा, पलीकडे पलीकडे. तिथे एक लावाय पाहिजे ना. आहे काय? तिथे एक लावा ते आहे ते तिथंच की पहिला.
आणि आम्ही छान असं बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर तिथे पूजासुद्धा केली होती. पूजेचा प्रसाद घेतला आणि बघा किती मंडळी आली होती. पूर्ण गावातले खूप जण, खूप लोक येतात. त्यानंतर मी माझ्या पिल्लूला भेटले आणि पिल्लूची गंमत तुम्ही आता पुढे बघालच, त्याची बडबड.
बैल, मग
होय लई.
आणि
एक म्हैस,
आमच्या इथे बी आहे गणपतीचं या जयंती
आणि काय आहे?
एक म्हैस,
प्रसाद आहे.
आणि
मग आता म्हटलं आज इथं आहे सांगितलं.
अनेक म्हैस,
आणि एक माहीत
अनेक म्हैस,
किती आहेत अशा?
हे बदललं तेव्हापासून मी आलो नाही.
अनेक म्हैस, अनेक म्हैस, अनेक म्हैस,
झालं आता व्यवस्थित झालं.
इकडे काय आहे?
अनेक म्हैस, अनेक अनेक गाय.
इकडे काय आहे सांग लवकर. इकडे काय आहे सांग.
तिथं गिरण आहे.
गिरण काय होते गिरण मध्ये?
इथं पावडर टाकते,
काय येते?
पावडर
पावडर येते तिथं. कशाची पावडर येते?
तोंडाला लावायची आणि इथं कलर करू शकतो.
तोंडाला लावायची. बर, कशाला कलर करायचा?
आणि इथं आणि तांदूळ फेकतात, तांदूळ फेकते.
काय आहे? तांदूळ फेकतय. हा हा हा. आणि
आणि इथं
इथं काय होतंय?
सुक्क तांदूळ आहे आपल्याला
होय, तुला माहिती आहे सगळं?
वरण असं पडतंय. होय.
कसं माहिती आहे तुला?
आणि ते असं हलतंय, धु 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 करतंय. आणि एवढे तांदूळ आहेत.
होय, मग आज बंद आहे का मशीन?
हो, खराब झाली, खराब झाली ती.
का काय आहे आज? खराब नाही, कार्यक्रम आहे म्हणून बंद आहे.
हो. आणि
किती आहे बघू तुझं वजन, उभा राहा. ह्याचं नाव आहे वरद. हा माझ्या दीदीचा मुलगा आहे आणि हा तुम्हाला ह्याच्या घराची टूर दिलेली आहे. त्यानंतर असे छोटे मोठे गमतीदारच किस्से होतं आणि हाला माहिती आहे की मी व्लॉग बनवते आणि तो माझे यूट्यूबवरती व्लॉगसुद्धा पाहतो आणि हल्लीची मुलं खूप छान कॅप्चर करतात. तर हा माझ्या वेगवेगळ्या ॲक्टिंग वगैरे करून दाखवतो, मी कशी व्लॉग बनवते हे सुद्धा बनवून दाखवतो. सो तो त्याच्या घराची टूर मला सगळं समजावून सांगत होता, पण इथे भरपूर माणसांचा आवाज येत होता, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर देते. आणि मग तो दाखवत होता की आमच्याकडे असे जेवायला येतात, काय काय प्रसाद बनवतात, हे कोण आहेत, काय काय आहेत, हे सगळं सांगत होता. त्यानंतर तो जेवायला बसला होता आणि मी कॅमेरा जसा चालू केला तशी त्याची नाटकी थोडी थोडीच चालू होतात.
त्यानंतर त्याचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही सगळे जेवायला बसलो. का आम्हाला ऑलमोस्ट 2:30 वाजले, कारण की सगळेजणं गावातले जेवण केल्यानंतर आम्ही जेवायला बसतो. आणि इथे गव्हाची खीर होती, मसाले भात होता आणि भाजी. इतकं छान लागत होतं ना, म्हणजे मला हे जेवण फार आवडतं. आणि गव्हाची खीर तर खूप छान लागत होती आणि आमचे भाऊजी आम्हाला स्पेशली वाढायला येत होते. सो असा होता आत्ताचा मेनू. आणि ह्या जेवणाची चव खूप वेगळीच असते. त्यानंतर आम्ही घरातले जेवून बसल्यानंतर सगळे पाहुणे मंडळीसुद्धा गेले. मग थोड्या गप्पा, ट्रिपचं प्लॅनिंग, जी की ट्रिप खूप अनसक्सेसफुली असते, खूप कमी वेळा सक्सेसफुल होते, आणखी प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार जायला वेळ लागतो. त्यानंतर आम्ही ह्याच्यासाठी चॉकलेट्स आणले होते. भरपूर सारे चॉकलेट्स ह्याला जे आवडतात. आणि हा चॉकलेट खाऊन मग आम्हाला बाय बाय करायला आला. तो नको जाऊ म्हणत होता, पण जायला हवं म्हणून तो आम्हाला बाय करत होता, थोडा रुसून फुगून. त्यानंतर मग आम्ही सगळे जायला निघालो आणि मस्त छान असं शेवटचं बाप्पाचं दर्शनसुद्धा घेतलं आणि मग निघालो. संध्याकाळी छान भजन, आरती, खूप मस्त असतं इथे माहोल, पण आम्हाला राहायला नाही मिळालं, त्यामुळे मग आम्ही गेलो. आम्ही सासरच्या गावी आल्यानंतर देवीचं दर्शन नक्की घेतो. तिथून मग आम्ही गोडेकरला गेलो होतो, तिथेही त्यांचं दर्शन घेतलं आणि हा छान असा नजारा पाहत आम्ही छान अशी संध्याकाळ केली. त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. घरी जायला ऑलमोस्ट लेट झाला होता. सो असा होता आमचा आजचा व्लॉग. कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. आणि thank you for watching. Bye.